मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
दिवडी तालुका माण येथून चोरीस गेलेला ट्रॅक्टर ट्रॉली तक्रार दाखल होताच 5 तासातच चोरीचा तपास लावला. गुन्ह्यातील आरोपीस अटक करून 12,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून पोलिसांच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. दहिवडी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की हेमंत धडांबे, राहणार दिवडी, तालुका माण यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात त्यांचा जॉईंटर कंपनीचा ट्रॅक्टर आणि ट्रॉली चोरी झाल्याबाबत गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवून माहिती घेतली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार अभिजित पवार, राहणार शेरेवाडी, हा काही दिवसांपासून दिवडी परिसरात संशयितरित्या फिरत असल्याची माहिती मिळाली. त्या आधारे त्याच्याकडे या चोरीबाबत विचारपूस करण्यासाठी त्याचा शोध घेत असताना त्यानं त्याच्या नातेवाईकांना तो कोल्हापूर येथे असल्याबाबत माहिती दिली. परंतु त्याच्या मोबाईल नंबरचं लोकेशन काढून तांत्रिक बाबींचा उपयोग करून अशी माहिती प्राप्त झाली की तो कोल्हापूर येथे नसून वडूज येथे. त्यामुळे त्यानं दिलेल्या खोट्या माहितीच्या आधारे त्याच्यावरच चोरीचा संशय बळावल्यानं त्यास वडूज येथून ताब्यात घेऊन पोलिसांनी कसून त्याची चौकशी केली असता सदरची चोरी ही त्यानंच केल्याचं निष्पन्न झाल्यानं अभिजित भरत पवार यास अटक करण्यात आली असून त्याच्याकडून त्यानं चोरी केलेला लपवून ठेवलेला ट्रॅक्टर आणि ट्रॉली असा एकूण 12,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात दहिवडी पोलिसांना यश आलंय. या गुन्ह्यात पोलिसांनी तातडीने लक्ष दिल्यानं सदरचा गुन्हा अवघ्या 5 तासात उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आलं. दहिवडी पोलिसांनी अनेक चोऱ्या उघडकीस आणल्यात. त्यामुळे दहिवडी पोलिसांच्या वरील जनतेचा विश्वास वाढू लागला असून त्यांच्या दबंग कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, सहाय्यक फौजदार प्रकाश हांगे, पोलीस हवालदार विजय खाडे, पोलीस हवालदार बापू खांडेकर, पोलीस हवालदार विठ्ठल विरकर, पोलीस नाईक स्वप्नील म्हामणे यांनी केली आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी उमेश बुधावले, दहिवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.